नंदुरबार जिल्ह्यात मोठी राजकीय हालचाल. माजी खासदार डॉ. हिना गावित यांचं भाजपमध्ये पुनरागमन, शेकडो कार्यकर्त्यांचा भाजपा प्रवेश. नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या माजी खासदार डॉ. हिना गावित यांनी आज भारतीय जनता पक्षात घरवापसी करत पुन्हा पक्षाच्या कार्यात सक्रिय सहभागाची घोषणा केली. मुंबईतील भाजप महाराष्ट्र प्रदेश कार्यालयात आज दुपारी झालेल्या या भव्य पक्षप्रवेश सोहळ्याला प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती लाभली. या सोहळ्यात नंदुरबार जिल्ह्यातील विविध पक्षांमधील शेकडो कार्यकर्ते, माजी पदाधिकारी आणि लोकप्रतिनिधींनीही भाजपमध्ये प्रवेश केला. पक्षप्रवेश करणाऱ्यांमध्ये माजी जिल्हा परिषद सभापती हेमलता शितोळे, माजी जिल्हा परिषद सदस्य नागेश पाडवी, शिवसेनाचे माजी जिल्हाध्यक्ष तथा माजी जिल्हा परिषद सदस्य किरसिंग वसावे, माजी जिल्हा परिषद सदस्य नितेश वळवी, प्रताप वसावे, निवृत्त अपर पोलीस अधीक्षक तथा माजी जिल्हा परिषद सदस्य रूपसिंग तडवी, हिरा पाडवी, महेश तवर आणि शेकडो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात अधिकृत प्रवेश केला. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी या निमित्ताने सांगितले, डॉक्टर हिना गावित या कार्यक्षम, अभ्यासू आणि जनतेशी नाळ जोडलेल्या नेत्या आहेत. त्यांच्या पुनरागमनामुळे नंदुरबार जिल्ह्यात भाजप अधिक बळकट होईल. डॉक्टर हिना गावित म्हणाल्या, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वावर माझा पूर्ण विश्वास आहे. विकास, शिक्षण आणि महिला सक्षमीकरणाच्या माध्यमातून नंदुरबार जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मी पुन्हा पक्षाच्या ध्येय धोरणांशी एकनिष्ठ राहून कार्य करणार आहे. या पक्षप्रवेश सोहळ्यामुळे नंदुरबार जिल्ह्याच्या राजकारणात नवी समीकरणं तयार होण्याची शक्यता व्यक्त केली जात असून भाजपमध्ये नवी ऊर्जा आणि नेतृत्वाचा ओघ निर्माण झाला आहे. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24.
त्यांचं पुन्हा एकदा स्वागत करावं.
आगे बढ़ो हिना ताई.
किरण सिंग वसावे, माजी जिल्हा परिषद सदस्य, याआधी प्रताप वसावे, माजी जिल्हा परिषद सदस्य, त्यांचंही भारतीय जनता पार्टीमध्ये. निवेजी, माजी जिल्हा परिषद सदस्य, माजी तालुका अध्यक्ष अक्कलकुवा होते, त्यांचंही स्वागत. हेमलता ताई शितोळे, माजी पंचायत समिती सभापती, हेमलता ताईंना विनंती की त्यांनी व्यासपीठावर यावं. अशोक राऊत, माजी जिल्हा परिषद सदस्य, त्यांचंही भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत. जगदीश सिंग जेहर सिंग वसावे, सरपंच. कराडमध्ये.
काय सांगणार?
आज
पुन्हा भारतीय जनता पार्टीमध्ये मी प्रवेश केलेला आहे. 2014 पासून तर 24 पर्यंत दोन वेळा मी नंदुरबार लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीची खासदार म्हणून निवडून आली आणि 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये सर्व कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव मी अपक्ष उमेदवारी अक्कलकुवा मतदारसंघातून केली होती आणि आज त्या निवडणुकीनंतर पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीमध्ये मी प्रवेश केलेला आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये सक्रिय कार्यकर्ता म्हणून आजपासून काम करण्याची संधी मला पक्षाने दिली, त्याबद्दल मी पक्षाच्या नेत्यांचेही मनापासून आभार मानते. माझ्यासोबत अक्कलकुवा आणि धडगाव मतदारसंघातील शेकडो कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी आज प्रवेश केलेला आहे. त्यामध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य आहे, माजी पंचायत समिती सदस्य आहे, अनेक सरपंचांनी आणि अनेक ग्रामपंचायत सदस्यांनी, आजी माजी पदाधिकाऱ्यांनी आज माझ्यासोबत मुंबई या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. मी खास करून आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी आणि महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब, तसंच नंदुरबार जिल्ह्याचे आमचे नेते आणि नंदुरबार विधानसभेचे आमदार आदरणीय डॉक्टर विजयकुमार गावित साहेब यांचे मी मनापासून आभार मानते आणि वारंवार भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करावा असा आग्रह ज्यांनी धरला होता ती म्हणजे माझी लहान बहीण डॉक्टर सुप्रियाताई गावित, तिच्यासुद्धा मी या ठिकाणी विशेष आभार मानते. आणि पुन्हा एकदा आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना आपल्या घरामध्ये आज प्रवेश दिल्याबद्दल मी पुन्हा भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांचे मी मनापासून आभार मानते.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.